गंगाखेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक झाल्याच्या नंतर मतदान झालेल्या मतपेट्या ठेवलेली स्ट्रॉंग रूम उपविभागाधिकारी कार्यालयाच्या सुरक्षा कक्षात ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी SRPFचा इनर कॉर्डन आणि स्टेट पोलीसचा आउटर कॉर्डन अशा दोन लेअरमध्ये सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी लावलेली आहे. 24 तास या ठिकाणी पोलीस बंदोबस्त दोन लेअरमध्ये आहे. त्याचबरोबर एक सिव्हिल ऑफिसर 8-8 तासाच्या कंटिन्यू ड्युट्या 24/7 या ठिकाणी आपण लावलेले आहेत. संपूर्ण स्ट्रॉंग रूम, लॉबी आणि लॉबी जे आहे त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. तसेच या ठिकाणी फायर एक्स्टिंग्विशर आणि फायर फायटर अग्निशामक दलाच्या गाड्यासुद्धा आपण उपलब्ध ठेवलेल्या आहेत.
एका उमेदवाराने CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. तो उमेदवार कोण्या पक्षाचा आहे आणि किती कॅमेरे बसवले आहेत?
एका उमेदवाराने लेखी अर्ज करून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी केल्यावरून त्यांना आपण परवानगी देण्यात आलेली आहे. त्यांनी 2 कॅमेरे त्या ठिकाणी बसवलेले आहेत. परंतु आपले प्रशासनाचे या ठिकाणी जवळपास 16 कॅमेऱ्यामधून संपूर्ण घडामोडी या ठिकाणी टिपल्या जातात.
कुठल्या पक्षाचे उमेदवार आहेत?
NCP या पक्षाच्या कॅन्डिडेट्सनी या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत.
नेमकं कशा प्रकारची सुरक्षा आहे आणि लोकांमध्ये असं का वाटलं की कॅमेरे बसवा?
सुरक्षा चोख आहे. या ठिकाणी कुठलीही उणीव यामध्ये राहिली नाही. निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी फायर एक्स्टिंग्विशर, त्याचबरोबर फायर ब्रिगेड, SRPF आणि स्टेट पोलीस यांचा कडेकोट 24 तास बंदोबस्त आहे. त्याचबरोबर सिव्हिल ऑफिसरसुद्धा नेमलेले आहेत. परंतु काही उमेदवारांनी, एकाच उमेदवारांनी तशी मागणी करून आपण त्यांना परवानगी दिलेली आहे.
बाजूच्या जिल्ह्यातील परळी येथे चक्क उमेदवार जे आहेत ते स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पहारा देताना पाहायला मिळाले, त्याचाच परिणाम आहे का मतदान?
नाही, अशी बाब काही माझ्या ऐकण्यात आलेली नाही.
नेमकं तुम्ही काय आवाहन करताल जनतेला?
मतदान सुरक्षितरित्या शांततेत झालेलं आहे आणि पूर्ण मशीन्स सुरक्षित या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. मतदानाच्या दिवशी अर्धा तास अगोदर उमेदवारांच्या किंवा उमेदवारांच्या प्रतिनिधीच्या समक्ष या स्ट्रॉंग रूमचं लॉक काढलं जाईल आणि त्या मतमोजणीसाठी येणार आहेत. कुठल्याही अफवावर कुठलाही विश्वास ठेवण्याची काही आवश्यकता नाही. एकदम निपक्षपातीपणे आणि सुरक्षितरित्या सर्व मतदान जे जनतेने केलेलं आहे ते जनतेसमोर येईल.
CCTV नियम आहे का?
लावण्यासाठी.
येस, आपण प्रशासनाच्या वतीनं CCTV 100% लावतोच, परंतु जर कोणी मागणी केली तर CCTV लावायची परवानगी आम्ही त्यांना दिलेली आहे.
परभणीपासून बाजूलाच असलेल्या बीड जिल्ह्यातील परळी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदानानंतर स्ट्रॉंग रूम बाहेर कुठेतरी विरोधक जे आहेत ते पहारा देताना आपल्याला पाहायला मिळाले. तेच लोण आता परभणी जिल्ह्यामध्ये आलेले आहे. परभणीच्या गंगाखेड नगरपालिकेसाठी मतदान प्रक्रिया संपन्न झाली. आपण स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आहोत. या स्ट्रॉंग रूममध्ये गंगाखेड नगरपालिकेसाठी झालेल्या मतदानाच्या मतपेट्या ठेवण्यात आलेल्या आहेत. पण या ठिकाणी देखील विरोधकांना खात्री नसल्यामुळे येथे स्ट्रॉंग रूमच्या बाहेर प्रायव्हेट CCTV कॅमेरे लावण्याचा प्रकार समोर आलेला आहे. गंगाखेड नगरपालिकेसाठी प्रमुखतः तिघांमध्ये लढत आहे. त्यामध्ये यशवंत सेना म्हणजे आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळ आणि यशवंत सेना, त्याचबरोबर भाजप आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात तिरंगी लढत आहे. पण यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार मधुसूदन केंद्रे यांच्या अर्जानुसार या गंगाखेड नगरपालिकेसाठी झालेल्या मतदानाच्या मतपेट्या जिथे ठेवण्यात आलेल्या आहेत त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. कुठेतरी अजित पवार गटाला शंका वाटत आहे आणि त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे रीतसर अर्ज केला होता. उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्यांचा अर्ज मंजूर करून त्यांचे प्रायव्हेट CCTV कॅमेरे, 2 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. एकंदरीतच कुठेतरी मतदारांना असेल किंवा विविध पक्षातील नेत्यांना असेल या EVM मशीनविषयी शंका दिवसेंदिवस वाढत असताना दिसत आहेत. काही जिल्ह्यामध्ये तर स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पहरा देण्यात येत आहे, पण परभणीच्या या गंगाखेड नगरपालिकेसाठी मात्र ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर मात्र CCTV लावण्याचा प्रकार समोर आलेला आहे. एकंदरीतच या सर्व प्रकारामुळे जिल्हाभरात मात्र खळबळ उडाली आहे, कारण परभणी जिल्ह्यातील 7 नगरपालिकांसाठी मतदान संपन्न झालेलं आहे, पण 7 पैकी केवळ गंगाखेड नगरपालिकेमध्येच असा प्रकार आढळून आलेला आहे. याचं लोन आणखीन 6 नगरपालिकेमध्ये जाईल का हे मात्र येणाऱ्या दिवसात पाहायला मिळेल. पण त्यानिमित्ताने मात्र कुठेतरी या EVM विषयी शंका उपस्थित केली जात आहे आणि ही खरी आहे किंवा खोटी आहे हे मात्र आपण सांगू शकत नाही, पण ही शंका उपस्थित केल्यामुळेच हे CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, गंगाखेड, परभणी.